T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत पुण्यात भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्तीचे सामने आयोजित करण्यात आले आहेत. चार दिवसीय असलेल्या या सामन्यामध्ये राज्यभरातून अनेक मल्ल सहभागी होणार असून मल्लांचा यथोचित सन्मान करण्यासाठी आणि रांगड्या मातीतील खेळाला चालना देण्यासाठी हे सामने आयोजित करण्यात आले आहेत. राज्यभरातून कुस्तीप्रेमी आणि अनेक मातब्बर मल्ल या स्पर्धेला उपस्थित राहणार आहेत. शिवसेना शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या चार दिवसीय भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस ही हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे फुटबॉल मैदान, जे एस पी एम कॉलेज शेजारी, हंडेवाडी येथे पार पडणार आहे. विशेष म्हणजे विजयी मल्लांसाठी रोख रकमेसह ठेवण्यात आलेली बक्षिसे हे आकर्षणाचा विषय ठरत आहेत. यामध्ये प्रथम क्रमांक आलेल्या मल्लास रोख रक्कम पाच लक्ष रुपये आणि चांदीची गदा मिळणार आहे, तर द्वितीय क्रमांकास तीन लक्ष आणि सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांकास दोन लक्ष आणि सन्मानचिन्ह आणि चतुर्थ क्रमांकास एक लक्ष आणि सन्मानचिन्ह अशा स्वरूपाची भव्य बक्षिसे प्रदान केली जाणार आहेत. यासोबतच विविध वजनी गटातील मल्लांसाठी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत, अशी माहिती शिवसेनेच्या शिंदे गटाचे शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे यांनी दिली. दरम्यान भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यांच्या मान्यतेने आणि परिषदेच्या नियमानुसार होणार असून या स्पर्धेस महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे मोठे मार्गदर्शन लाभणार आहे. राज्यभरातील कुस्तीप्रेमींसाठी ही स्पर्धा म्हणजे मोठी पर्वणी असणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.